हत्तीच्या हल्ल्यात मोर्ले येथील शेतकरी लक्ष्मण गवस यांचा मृत्यू. काजूच्या बागेत जात असताना वाटेतच हत्तीने केला हल्ला. हत्तीच्या हल्ल्यात मोर्ले येथील शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस, वय वर्ष 70, यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. मात्र अजूनही हत्ती पकड मोहिमेकडे संबंधित विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याने अजून किती शेतकऱ्यांचे बळी गेल्यानंतर हत्ती पकड मोहीम राबवली जाईल, असा सवाल उपस्थित शेतकऱ्यांमधून केला जात आहे.
लक्ष्मण गवस हे रोजच्याप्रमाणे आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आपल्या काजू बागेत बोंडू गोळा करण्यासाठी जायला निघाले. सध्या जंगली हत्तींचा वावर सगळीकडे आहे. या भागात हत्ती नसणार या अंदाजात ते काजूच्या बागेत जात असताना वाटेतच या हत्तीने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. गवस यांच्या काजू बागेत हत्ती फणसाच्या झाडावरील फणस खात असावा. याच दरम्यान गवस आपल्या काजू बागेत त्याच वाटेने जात होते. त्यांच्या नजरेस हा हत्ती पडला नसावा, परंतु हत्तीने त्यांना पाहिलं असावं. त्यानंतर या हत्तीने त्यांच्यावर हल्ला केला असावा, कारण जात असलेल्या वाटेला लागून फणसांची झाडे आहेत. या फणसाच्या झाडावरील फणस खाली पडलेले होतं. ज्या ठिकाणी गवस यांचा मृतदेह आढळला त्या ठिकाणी हत्तीच्या पायाचे ठसे दिसत होते. त्यामुळे हत्तीच्या हल्ल्यातच गवस यांचा मृत्यू झाला आहे, असे ग्रामस्थांनी सांगितले. याची माहिती ग्रामस्थांनी वन विभागाचे अधिकारी व पोलीस अधिकारी यांना दिल्यानंतर पोलीस व वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घडलेल्या घटनेचा रीतसर पंचनामा करण्यात आला. गवस यांचा मुलगा आणि सून अपंग आहे. ते कामधंदा करू शकत नाहीत. त्यांना एक लहान मुलगा आहे. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही लक्ष्मण गवस यांच्यावर होती. कुटुंबाची उपजीविकेचे साधन हे काजूपासून मिळणाऱ्या उत्पन्नावर असल्याने कुटुंबातील करती आणि कमवती व्यक्ती हत्तीच्या हल्ल्यात मयत झाली. शासनाने तात्काळ त्यांना नुकसान भरपाईबरोबर शासकीय नोकरीत समाविष्ट करून घ्यावे, त्या पद्धतीने तात्काळ ठोस निर्णय घ्यावा, अशी उपस्थित ग्रामस्थांमधून मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी शंकर जाधव, दोडामार्ग. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.